नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. पण त्याआधी सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही दीपावली उत्सव साजरा करण्यासाठी आज आम्ही आलो आहे चंदेरी गडावरती. तर आम्ही चिंचोली बेस विलेजमध्ये आहे. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आता आम्ही दहा वाजेपर्यंत पोहोचणार आहे टॉपवरती. तर आमची बाकी मंडळी पण जमा झाले ते. दत्ताभाऊ, आज आपल्याकडे नवीन मेंबर आहे आपल्यासोबत, संदेश.
होय. दहा वाजता वाजता बारा वाजता
हाय संदेश, सचिन, उमाकांत आणि आपले हे रुपेश मोरे साहेब. तर जस्ट आम्ही आता ट्रेक सुरू करतोय आणि नेक्स्ट डे आम्ही खालती उतरणार आहोत. तर आमच्यासोबत गाईड काका पण आहेत आणि आता आम्ही हा इकडून ट्रेक सुरू करतोय.
मग अरे भरपूर आहे मग यायचा मन नाही ओझा होईल.
आमचा पहिल्यांदाच नाईट ट्रेक आहे, म्हणजे माझा नाही, उमाकांतचा आणि रुपेशचा पहिलाच नाईट ट्रेक आहे. मी ह्याच्या आधी अवचितगडला नेक्स्ट लास्ट इयर दिवाळीला गेलो होतो.
आणि
ठीक आहे, तर आता आपण ट्रेक चालू करूया. आपला नाईट ट्रेक असेल तर आपल्याबरोबर एक छोटंसं इंट्रोडक्शन करून देऊया. तर आपण कुठून आलो आणि आपलं नाव काय हे सांगूया. तर मी सुरुवात करतो माझ्यापासून. मी दत्तात्रय, मी ठाण्यावरून आलो आहे.
मी रुपेश मोरे, मी घनसोलीवरून आलो.
उमाकांत, बदलापूर.
मी संदीप शेपोंडे, पवईमधून.
सचिन शेळके, पनवेलवरून.
सुदेश ओढे, गोरेगाव.
ठीक आहे, आता ओळख तर झालेली आहे. <clears throat> आता हा पूर्ण पॅच जंगलाचा आहे, आपण फॉरेस्टमध्ये एंटर करणार आहोत. ठीक आहे, सुदेश तू तर अगोदर गेलेला आहेस गुहेपर्यंत. तर काही बेसिक ज्या रूल्स सांगतोय तर सगळ्यांनी फॉलो करा. पहिलं म्हणजे आता आपण रात्री चाललोय, अमावस्या आहे, त्याच्यामुळे भूताचं प्रेताचं तो कुठला पिक्चर आहे ना, त्या पिक्चरमधले नावं बिवं घेऊ नका. आपलं नेचर एन्जॉय करा. आणि जे काय म्हणजे निगेटिव्ह, कसं आहे आपण जंगलामध्ये चाललो, आपल्याला माहीत नाही तिथे कोणती निगेटिव्ह शक्ती आहे, पॉझिटिव्ह शक्ती आहे, तर त्यांना आपल्याला डिस्टर्ब नाही करायचं. आपण त्यांना डिस्टर्ब केलं तर ते आपल्याला डिस्टर्ब करणार. तर त्याच्यामुळे आपला ट्रेक चांगला होणं हे महत्त्वाचं आहे, आपल्यावरती ती जबाबदारी आहे. तर अशा पद्धतीने आपण ट्रेक चालू करूया. ही पहिली हे होती. आणि फॉरेस्ट आहे तर आता गवत वगैरे वाढलं असेल, रात्रीची तू पण बघितलं स्नेक्स वगैरे असतात, तर पायाखाली केअरफुली जा, ही एक दुसरी एक रूल आहे. आणि टीम लिडरला फॉलो करा, मागे पुढे राहू नका. आपण कमी होत त्याच्यामुळे काय आपला व्यवस्थित होऊन जाईल ट्रेक. ठीक आहे,
पंधरा मिनिटाच्या प्रवासानंतर आता एक थोडं एनर्जी रिफिल करतो आम्ही.
मला वाटलं गारवा लागेल हो.
तर बाकीचे मंडळी जर आराम करते इथपर्यंत, बाकीचे फोटो काढतात आणि सूर्यास्त पूर्णपणे झाला आहे.
वातावरण दोन दिवस लई गारवा होत, पावसाने परत वातावरण हे झालंय ना, त्याच्यामुळे
तर बघा किती छान वातावरण आहे. आणि इथून मला चंदेरी दाखवतो, किती अंतर आहे बघा इथून, तो तिथे चंदेरी आहे.
पण वर तरी गार आहे ना. आपण जो झाडाचा जो आपण पॅच चालू करतो तिथे गारवा आहे ना?
गारवा आपल्याला खिंडीपासून गारवा लागेल,
हां,
तर पूर्णपणे अंधार होईत चालला आहे इथे.
तिथून गारवा लागेल.
याच्या पुढे आपला पूर्ण अंधार लागला आहे. तर आम्ही टॉर्च वगैरे आणले आहेत सर्व.
मच्छर बिच्छर आहेत ना रे?
मच्छर.
आमच्या डोक्याला आहे.
ओडोमॉस आले
तर जेव्हा पूर्ण अंधार होईल तर बघा रुपयाने लाव चालू केले. एकदा चालू करून दाखव रुपया.
काय गेला बटन?
माझं पण कुठे
यस
ए चालू हो गया,
यस, उमाकांत पण चालू करतोय.
झालं का?
झालं झालं,
हो गया हो गया हो.
यस, टॉर्च चालू झाले आहेत आमच्या आता.
फायनली पूर्ण अंधार झालेला आहे आणि आम्ही आमच्या टॉर्च ऑन केलेले आहेत. की पुढे कसे चमकतात बघा काजवे. <laughs> दत्ता भाऊ एकदा इकडे फिरा मागे, पूर्ण अंधार झालेला आहे. तर मंडळी आमचा सेकंड होल्ड आहे आणि आता वाजलेत आठ वाजून एक मिनटं. ऑलमोस्ट आम्ही थर्टी फाय फोर्टी पर्सेंट क्रॉसच केलं आहे. तर बघा समोर उमाकांत,
हर हर महादेव.
हर हर महादेव. तिकडे दत्ता आहे, अजून तिकडे खालती दत्ता.
इकडे रुपया
आणि बघा इकडे बसले सर्व.
तुला बोलतो इथे थांबव घामाच्या अंदर
त्याच्या जस्ट बाजूला एक ओढ आहे,
आता पाच पंधरा मिनिटात येते या खायचंय
तिथे मस्तपैकी थंड थंड पाणी प्यायला आहे. तर आम्ही आता इथे काहीतरी खाऊ थोडा ना आणि नंतर पुढचा प्रवास सुरू करू.
जो चिवडा आहे ना
खूप थ- आता थंड थोडा असं वाटतं, थंड थंड हवा, खूप मजा येते. आणि सर्वीकडे अंधार अंधार एकदम.
पाच ते पंधरा पंधरा मिनिटाचा थांब
हे बघा ती दत्ताची टॉर्च तिथे दत्ता मारतोय तो.
थांबायला नाहीये.
तर मंडळी आम्हाला ते साप टोल दिसला, काय बोललो त्याला, सर्प टोल आहे, एकदम हिरवा हिरवा असतो ना तो,
तू आता वर नाही जात का? सरटोलाच आहे ती जाते पण. थांब थांब मी पण काढ.
ती वायपर
तो जस्ट जस्ट तिथे
चल हा चल.
गेला तो.
काय गेला
सावकाश संदीप, सचिन, संदीप, चला चला पुढचे, चला पुढे.
जस्ट तिथे आहे.
तुझ्या चांगलं दिसत का? त्याचा थोबाड नाही दिसत आहे.
तर मंडळी साडेतीन तासाच्या प्रवासानंतर आम्ही फायनली गुफेच्या इथे पोहोचलोय.
नाही नाही, चार तासाच्या नंतर. आम्हाला पाच तास लागले.
किती गुफा आहे. सचिनला पाच तास लागले. आणि आता आम्ही बनवतोय आमच्यासाठी काय खाण्याचे खिचडी भात.
खिचडी भात.
तर आजचे शेफ आहेत मिस्टर दत्ता चौगुले.
जय महाराष्ट्र. आज आम्ही खिचडी भात बनवत आहोत. मंडळी तिकडे टोमॅटो कापत आहे,
हम्म.
अरे त्या टोमॅटो कापणाऱ्यांना दाखवा ना जरा.
तयारी चालू आहे जोरदार. दाखवा जरा टोमॅटो कापताना.
हां, बाकीचे मंडळी जेवणाची तयारी करतात.
हे सुदेश आमचे
तांदूळ आणले
टमाटर वगैरे कटिंग वगैरे चालू आहे. आणि आमची ही
रुपया तांदूळ
चूल पेटलेली
टोपामध्येच
घेऊन ये
आहे
ठेवले होते.
अरे ठेवले होते तर घेऊन ये ना भावा.
आणि बनवतोय आता आम्ही खिचडी भात. सुप्रभात मित्रांनो, छानशी गुड मॉर्निंग झालेली आहे आणि किती छान वातावरण आहे इथे समोर बघा, किती मस्त वातावरण आहे. तो बघा तिथे समोरच प्रबलगड आणि त्याच्या जस्ट बाजूला आहे कलावंतीन आणि त्याच्या मागे बघितलं तर तिथे आहे इर्शालगड. तर सर्व आता अंघोळी करून सर्व पूजेची तयारी चालू आहे.
त्यात काय एवढं?
बेशुद्ध होतील, बोलते इकडे नकोच यायला. ए उमा, हे तुझं आहे ना सूत्र बितर?
हा.
सो मंडळी, फायनली आमची पूजा वगैरे झाली आणि आम्ही आता केला पुढचा प्रवास.
खाली यायला काटे येतात.
तर तुम्ही आलात पावसाला तर जरा सांभाळून
पावसात तर खूप सांभाळून.
सांभाळून.
तो नारायण कुठे पोचला रे?
माहित नाही रे.
थोडं गवत आहे, गवत
तुझ्या बरोबर यायला लागत होता.
इथे काटे पण आहेत रे याला.
भरपूर आहे पुढे, रस्ता नाही माहिती पडत ना.
थांबा, मग रस्त्याचं नाही, याला एक चावतोय.
व्ह्यू बघा, इथून आम्हाला एक तास लागेल अजून वरती जायला.
इथूनच खाली जायचं ना
हा इथून उतरायला
रोपला सोड आणि बॅलन्स सोड रोपला.
तुम्ही जर आलात ना तर सेफ्टीची जरा विचार करून या.
उमा, सावकाश सावकाश सोड, रोपला खोल येईल ना पुढे काय
हे बघा, आम्ही आलोय रो इकडनं रोप बांधून आलोय, कारण की इथे पूर्ण डायरेक्ट उतरण आहे, पडण्याचे चान्सेस जास्त आहे, थोडे जास्त आहेत पडण्याचे चान्सेस, म्हणून बी केअरफुल.
हळू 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 हळू.
जर चुकून तुमचा पाय घसरला ना तर सीधा खालती, काही चान्सेस नाही वाचण्याचे. काय बोलतो बरोबर ना?
दरीत डायरेक्ट दरीत.
डायरेक्ट दरीत. सुदेश पहिला चालय.
करतोय तो एवढा म्हणजे सहज Hi sir.
सुदेश, how is जोश?
सहजतेने एवढा चाललाय.
आता ठीक आहे, पण पावसाळी खूप स्लिपरी असतो हा भाग.
हा ना, पाहिजे ना इथे.
हा पूर्ण याच्यावर शेवाल अशी बसलेली असते, तुम्ही अजून सुकलेली शेवाल पाहू शकता. हे बघा, याचे ओले ओले असले का पाय स्लिप होण्याचे चान्सेस जास्त असतात, जास्त असतात.
इथे पण रोप आहे ना?
आहे ना. आता माझी बारी आहे, जाऊ मी?
नको.
नको काय,
आता इथून जायचं तर तिकडनं जायचं.
चढा कुठून पण, चढण्याचे मतलब. मंदिरापासून जे ह्या रस्त्याने तुम्ही वरती आलात ना तर तिथे खालती पाण्याची टाकी आहे आणि त्याच्यावरती एक पाण्याची टाकी आहे. तर ही त्या व्हॅलीतून तुम्हाला अशी वरती जायचं आहे. दुसरी टाकी त्या तिथे आहे आणि तिकडून वरती रस्ता गेला जायला. आतापर्यंत वातावरण छान आहे, ऊन आहे थोडा थोडा, पण आता ह्या इथे सावली पडली त्यामुळे काही वाटत नाही. पण इथून आम्हाला अजून पंधरा मिनटं लागतील जायला. आता खरा ॲडव्हेंचर सुरू होणार आहे, कारण की हा पूर्ण आता तो छोटा छोटी जागा आहे तिथं आम्ही चालणार आहोत. आणि हा आम्ही आता जस्ट क्रॉस केला पॅच पूर्ण चढून. तिकडे गेलात का रस्ता संपला, ह्या रस्त्याने तुम्हाला तिथे जाऊन वरती चढायचं आहे आणि तिथून पन पाच ते दहा मिनिटावरती महाराजांची मूर्ती आहे. तर आमचे शेळके साहेब थांबलेत, त्याची वाट बघतो जरा, कुठे दिसतात काय? आहेत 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 तिथे आहेत.
अजून बघूया वरून बदलापूर कसा दिसतो इथून.
हे चल चल, अरे उन्हात कुठे उभे राहताय दत्ता, हो ना सावलीत पुढे.
पूर्ण ढगाने असं व्यापलेलं एकदम.
पनवेल आहे.
पनवेल आहे असं आहे काय?
नाही ना, तो बदलापूर आपण.
बदलापूर आहे रुपेश, तो पनवेल इकडे आहे.
फिरला.
हां, हा बदलापूरच आहे. फायनली आम्ही पोहोचलो आता महाराजांच्या मूर्तीच्या मूर्तीच्या इथे. आम्ही आधी मूर्ती साफसफाई करू, त्यानंतर अभिषेक करून पूजा करू. तुम्हाला दाखवतो बघा. आम्ही आता चंदेरीच्या एकदम टॉपवरती आहे. थंड एकदम हवा पसरले सर्वीकडे. समोरच आहे मलंगगड, श्री मलंगगड महेशमाळ. खूप शांत वातावरण आज. हवेमध्ये थंडावा पण आहे थोडा. आणि ती बाकीची तिकडची मंडळी येतात ते.
छत्रपती शिवाजी महाराज की,
जय
जय
छत्रपती संभाजी महाराज की.
जय छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
आटून घे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
राष्ट्रमाता, राजमाता, वीरमाता जिजाऊ साहेबांचा विजय असो.
विजय असो.
आम्ही हे घेतो, गर्जना घेतो आणि मग आरती चालू होईल.
तू ही पूजा कर फक्त यांची, नंतर मग हे कर. गंध बनवलंस ना, गंधानेच लाव ना.
ना थांब थांब करूया. गंध लावलाय. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरक्त श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान दृष्टीत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्रीमंत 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वतीपते नमः.
जय.
हर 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 हर.
महादेव महादेव महादेव.
एक मिनिट.
तर मंडळी आमची पूजा वगैरे झाले, आरती वगैरे झाली. आता आता आम्ही करतो परतीचा प्रवास. खूप छान कार्यक्रम झाला आहे, खूप मस्त मजा आली, खूप छान वाटलं. तर आता भेटू आपण एका पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र.